आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR News. प्रकाशाचा उत्सव म्हणून अवघा देश दीपावलीचा आनंद लुटत असला तरी अजूनही एखाद्या कोपऱ्यात या आनंदाची प्रकाश किरणे पोहोचलेली नाहीयेत. याची जाणीव ठेवून ऊस तोडणी मजूर व त्यांच्या लहान चिमुकल्या मुलांना दिवाळी सणाचे औचित्य साधत SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख व ग्रीन पॉवर शुगरच्या चेअरमन सौ अपर्णाताई संग्राम देशमुख यांनी दिवाळी फराळ वाटप करून त्यांच्या कुटुंबियांसोबत दिवाळी साजरी करून संवेदनशील नेतृत्वाची प्रचिती दिली आहे. यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले की ऐन दिवाळीत आपले घरदार सोडून शेकडो किलोमीटरवर दूरवरून आपल्या भागात ऊन वारा थंडीमध्ये ऊस तोडण्यासाठी आलेल्या इच्छा असतानाही प्रतिकूल परिस्थितीमुळे दिवाळी फराळापासून वंचित राहू नये व ऊस तोड मजुरांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आल्याचे देशमुख यांनी सांगितलं. यावेळी संग्राम देशमुख यांनी ऊस तोडणी कामगारांच्या मुलांना स्वतःच्या हाताने लाडू भरवला. यावेळी चिमुकल्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना त्यांच्या भावना सार्थक निर्देशित करत होत्या. यावेळी विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख, कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी झुंजार आसबे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र घुले, जनरल मॅनेजर केन मनोहर मिसाळ, हणमंत कदम, अशोक साळुंखे, चंद्रकांत मोरे, अमरदीप मोरे, सतीश यादव, विकास यादव, अजित यादव, विकास माने, वैभव कदम, शशिकांत यादव, ऊस उत्पादक शेतकरी व ऊस तोडणी मजूर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, seven star news.